नंदुरबार शहरात गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस आणि शिंदे गटाचे नेत्यांचे एकत्र बॅनर लावल्याने राजकीय चर्चा रंगल्यात. शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाप्रमुख राम रघुवंशी आणि खासदार गोवाल पाडवी, केसी पाडवी यांचे एकत्र बॅनर लावल्याने येणाऱ्या निवडणुकीची युती आहे का असा प्रश्न उपस्थित. नंदुरबार शहरातील मानाचे दादा आणि बाबा गणपतीच्या भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांचे बॅनर एकत्र लागलेत. नंदुरबार जिल्ह्यासह राज्यात गणपती उत्सव साजरा केला जात आहे. यासाठी नेत्यांकडून गणेश उत्सवाचे बॅनर लावण्यात येत आहे. मात्र नंदुरबार शहरात लावण्यात आलेल्या एका बॅनरमुळे चर्चा रंगली आहे. शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाप्रमुख राम रघुवंशी आणि काँग्रेसचे खासदार गोवाल पाडवी आणि माजी मंत्री केसी पाडवी यांच्या एकत्र बॅनर असल्याने येणारा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी नवीन युती होणार का असा प्रश्न या बॅनरमुळे चर्चेला आला आहे. गणपतीच्या शुभेच्छा देण्यासाठी दोघी विरुद्ध पक्षाचे नेत्यांचे बॅनर एकत्र असल्याने राजकीय चर्चा रंगली आहे. नंदुरबार शहरातील मानाचे दादा आणि बाबा गणपतीच्या शुभेच्छा देण्यासाठी रघुवंशी परिवार आणि पाडवी परिवाराच्या बॅनर एक सोबत असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नवीन युतीचे संकेत दिसून येत आहे. जिल्ह्यात महायुतीमध्ये वादविवाद असल्याचं दिसून येत आहे. त्यातच शिंदे गटाचे आमदार रघुवंशी आणि काँग्रेसचे खासदार गोवाल पाडवी आणि केसी पाडवी यांच्यातले पारिवारिक संबंध आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत पारिवारिक संबंध राजकीय संबंध होतील का असा प्रश्न उपस्थित होत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.